नमस्कार सर्वांना. तर आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत नाश्त्याला. तर धपाटे म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, चला तर मग बनवूया. तर इथं मी सगळ्यात अगोदर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दहा बारा, लसूण घेतलेले आहे दहा बारा लसणाच्या कुड्या, त्यानंतर एक कढीपत्त्याचं पान आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. तर त्यानंतर मग मी एक मीडियम साईजचा बारीक कांदा कापून घेते. तर कांद्यानी छान चव येते आपल्या धपाट्यांना. तर इथं माझा कांदा कापून झालेला आहे. तर आता इथं मी एका ताटात ना हे दोन वाट्या मिक्स डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं म्हणजे गहू, ज्वारी, हरभरा, तांदूळ आणि मूग आणि मीठ मटकी ह्यांचं सगळ्यांचं मिक्स डाळीचं मी दळून आणते आणि घेते. तर तुमच्याकडे हे पीठ अवलंब नसेल तर तुम्ही साधं गहू, ज्वारी आणि बेसन पीठ हे मिक्स घेऊ करून घेऊ शकता. त्यानंतर मी इथं एक कापून ठेवलेला कांदा, जिरी, हळद आणि मीठ हे टाकून घेतलेलं आहे. तर एक एक चमचा टाकायचा आणि मीठ चवीनुसार. त्यानंतर मग आपण जे वाटण करून घेतलं होतं ना, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक, आपलं लसूण आणि हे ते पण टाकायचं. आणि त्यानंतर मी ओवा घेतलेला आहे एक चमचा. ओवा हातावर चोळून घ्यायचा म्हणजे त्याचा वास चांगला येतो. त्यानंतर मग मी जिरी एक चमचा घेतलेला आहे ना, अर्धी पळी मी इथं तेल टाकलेले आहे. तर हे सगळं मिक्स करून मी घेते, अगोदर चमच्याने घेते आणि त्यानंतर मग मी हाताने थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घेते याला मी. तर हे खायला एकदम छान असे मस्त लागते आणि गरम गरमच खायला द्यावे लागते. तर आता इथं बघा तुम्ही सगळ्या चांगलं अगदी मस्त मळून घेते मी. तर आता ही मळून ठे मळून झाल्यानंतर ह्याला आपण लगेच करायला घ्यावे लागते, कारण हे मळून ठेवून जमत नाही, कारण मळून ठेवलं की हे पातळ होतं पीठ. तर आता इथं झालेलं आहे. तर आता आपण इथं थापण्यासाठी एक व कॉटनचं वल्लं फडकं करून घ्यायचं, म्हणजे फडकं धुवून वल्लं करून घ्यायचं आणि त्याला अंथरून खाली पाणी थोडंसं टाकायचं खाली, कारण तव्यात चिटकू नये म्हणून. तर इथं आपण चपातीच्या साईजचा एक गोळा घ्यायचा आणि बघा कश कशा प्रकारे मी घेतलेला आहे. आणि याला ना फक्त बोटाने असं थापावं लागतं. तर इथं बोटाने थापून घ्यायचं आणि मग नंतर वरनं ती बोटं जे आपल्याला मिटवण्यासाठी काय करायचं, आपण एक वाटी घ्यायची आणि वाटीने वाटीच्या साह्याने एकदम मऊ करायचं, म्हणजे आपल्याला बोटं दिसत नाही त्याची, थोडे थोडे दिसतातच परंतु थोडा फरक पडतो. आणि मध्ये आपण एक गोल करायचं आणि चारी बाजूला एक गोल करायचं, कारण हे धप जे थालपिठ्याची पद्धतच आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि नंतर वरनं तेल लावायचं थोडं, कारण पहिलं जर आपण टाकलं ना की ते तव्याला चिटकतं पहिल्यांदा जे आपण टाकतो. तर इकडं अगोदरच मी तवा गरम करायला ठेवलेला होता आणि त्याच्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे फडकं आपण उचलायचं आणि तव्यावर टाकायचं. तर त फडकं हळूच काढून घ्यायचं आणि आपण थोडंसं उलथन्याने तेल टाकायचं आणि मग त्याला मीडियम गॅस करून मग आपण खरपूस असं भाजून घ्यायचं.
तर त्याला असं मीडियम गॅस करून सारखं दोन तीन वेळाच उलटून पालटून घ्यायचं, कारण ह्याला फुल गॅस केला तर ते आतून कच्चं राहतं आणि कमी केला तर भाजत नाही. म्हणून आपण मीडियम गॅस करून उलटून पालटून भाजून घ्यायचं आणि मस्त असं गरम गरमच द्यायचं नाश्त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता असं मी लगेचच पोरांना वरचेवर वरचेवर गरम गरमच देत आहे. आणि आता ही पोरांना देऊन नंतर पण मी थापाय सगळे थापायला घेत आहे. तर तुम्ही एक बार ही धपाटेची रेसिपी करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करून सांगा कशी लागली ती. तर आता इथं मी सगळे असेच करून घेत आहे आणि पोरांना वरचेवर देत आहे. तर बघू शकता तुम्ही, प्रत्येक असंच करायचं आणि भाजून घ्यायचं. तर इथं माझे सगळे झालेले आहेत करून. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.